सो हे गाईस, Malamummy YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही नवीन नवीन घेऊन येणार आहेत तुमच्याकडे ब्लॉग आणि नक्कीच तुम्ही बघा, तुम्हाला हे फार मजा आणि गंमत वाटेल अशी आम्ही नवीन नवीन ब्लॉग बनवणार आहेत. आजपासून चालू करणार आहे, सुरुवात करणार आहेत. तर चला सगळ्यात पहिले मी आता आपली सुजी आहे घरामध्ये, ते सुजीला मला आज पहिले आंघोळ घालायची, नंतर पुढचे कामं सगळे नंतर. पहिले सुजीला स्वच्छ करायचे मला. चला बघूया. सुजीची झाली आंघोळ आणि मी तिच्या पहिले मी केली, सुजीला घातली. हे बघा, हे सुजी आणली. आता फारच हे करू लागली, मस्ती करू लागली. ए बाई इकडे चल, हां ये इकडे. आता आंघोळ झाली. आणि बाळा तक्षू, हिला हे फणी आण ग, फणी आण, जाईल जाईल. अगं धर दादा, दादा धर, बाहेर जाईल बाई. तक्षू आण तिला, आण खेचून आण.
डोळ्यात जाईल ग तिच्या पेन्सिल.
सुजी डोळ्यात जाईल पेन्सिल. थांब थांब, मी तुला पुसतीन बाई. हे बघा, ही सुजीने केली आमच्या आंघोळ. आता ही सुजी तुम्हाला कशी वाटली खरंच? हिची आंघोळ झाल्यानंतर झाली का नाही स्वच्छ? आणि आता हिला बाहेर नाही जाऊ द्यायचं. चला तर आता आपण पुढच्या कामाला सुरुवात करते. हिची आंघोळ झालेली दाखवली तुम्हाला मी. सुजी आता कशी झोपली, आंघोळ करून छानपैकी झोपली उशीवरती, पांढरे शुभ्र निघाले. शिवजो स्वतःच बघा अंग अंग पुसते ती, सर्व पाणी वगैरे पुसून काढते ती. तिला मी टावेलानं पुसून घेतली तरी तिच्या कानामध्ये पाणी जातं ना, तर ती पुसून घेते स्वतःला.
आई साफसफाई करते.
दिवसभर बसताय ना तुम्ही इथे?
हो बनवलेला, पण मी होता पेलता.
बनवू तुला थोडं?
हा बनव, आणि बाबाला पण बनव. बाबांनी पण नाही पिला.
बाबाला दिला ना चहा आता.
अच्छा,
बाबाने चहा घेतलाय.
तुम्ही घेतला का?
मी तर मगाशी घेतला होता. पुढे का बाबूताई? बबली काय केलं दुकानात काल? आहे का बरं चालू आहे का सर्व? दूध वगैरे आहे का बघू? कालपासून आम्ही तर इथे म्हणजे बोईसरला नव्हतो आम्ही, काही कामानिमित्त आम्ही पुण्याला गेलो होतो. तर बघू बबूताईनं काय गल्ला कालचा. आहेत पैसे तर दिसतात मला. अरे वा, तर केलेत बरेच पैसे आहेत, 2-2.5 हजारापर्यंत ठीकच आहे. तर बबली माझी तशी आहे, हुनर आहे. ओय बबली, पप्पाला बोलव की जरा. बापरे, सगळं काच पण लावून घ्यायचं ना का, याच्यामध्ये काही जातंय ना उंदीर बिंदीर. बबली पप्पाला बोलवू का?
नाही, अंडी पण नाही ना.
नाही.
अंड्यावाल्याला फोन करावं जरा. मला तर कांदे घ्यायचे बाबा आज घरी. आहेत ना कांदे. तर ते काय काय छोटं मोठं सामान नाहीये. कुठे गेलं की मग असं सामान काय चिप्स नाही आणि हे फक्त कुरकुरे ते नाही ना.
आता चिप्स नाहीये. वेफर काय कुरकुरे वगैरे ते सगळं पाहिजे.
ते सांगते आणायला मी त्यांना. मला तर कांदे लागतात. तर लिस्ट करून द्या, मी उद्या पाठवते. बघू उद्या आता आभाळ आलेलं आहे आणि पाऊस रिमझिम चालू आहे. उद्या सकाळी येईल ते सामान थोडं. बाकीचा हा मसाला नाही भरला का याच्यामध्ये?
ठेवला.
नाही ना बघू, याच्यात ठेवायचं. हा मसाला काचामध्ये ठेवायचा. काच कशासाठी असतो? हे बघ, एवढं गच होतं मग. हे बघ, असा मसाला काचामध्ये ठेवला ना तुम्ही, काहीच हरकत नाही त्याला, सर्व एकदम छान राहते मग.
काय ग मम्मी आली का?
हा मम्मी आहे. काय रे बाळा?
किती का आवाज देते मम्मी तू? मला माहित पण नाही मित्रांनो मम्मी येऊन बसली म्हणून. कधी कधी नाही का श्रद्धाचा आणि मम्मीचा आवाज पण सारखाच येतो. पण तुम्ही तर बुलेट आणतात ना ग,
अरे बाळा, बुलेट आणतो पण जरा पाठीमागे उभी केली पप्पानी.
त्याच्यामुळे मला आवाज नाही आला. आणि मी म्हटलं मला कोण आवाज देतंय घडी घडी बबली बबली.
तुला आवाज बघितला मी, तुला आवाज दिला.
आणि मला वाटलं अजय इकडे बसलेले आहेत म्हणून मी बिनघोर टीव्ही बघते घरामध्ये. म्हटलं जाऊ द्या. आणि मित्रांनो तुम्हाला तर माहीतच आहे बिग बॉस सीझन चालू झालेला आहे आणि सगळेजण बिग बॉस बघत असतील. मी जिओ सिनेमावरती बघत आहे बिग बॉस, खूपच मजा येत आहे. आणि माझा आजचा पूर्ण वेळ जो आहे बिग बॉस बघण्यामध्येच गेलेला आहे आणि म्हणून मला मम्मीचा आवाजच येत नाहीये कधीचा. मम्मी काय करते काय माहिती आल्यापासून.
अरे बाळा, काय नाही आलेला गल्ला वगैरे बघितला, छान झालेला.
Thank you.
हा गल्ला
दुकान मित्रांनो, दुकान सांभाळण्याची रिस्पॉन्सिबिलिटी माझी आहे, जिम्मेदारी. पण याचे जे पैसे होतात ना ते सगळे ह्या पार्टीकडे घेऊन जातात ही पार्टी, कारण की सामान जे आहे दुकानाचं हे लोकच भरून देतात आणि पैसे पण हेच नेतात. मला जे काय मिळतं यांना काय सांगायचं नाही, पण आहे माझं मस्त, यांना समजतं ते काय आहे काय नाही.
पण आम्हाला कळतं ते, आम्हाला सगळं कळतंय.
दुकान चालवते मी मस्त पैकी आणि जे काय भाजीला वगैरे त्यांनी डायरेक्टच घेते. आता हे vlog बघितल्यानंतर यांना कळेल
पण आम्ही तिला सांगून ठेवलंय का बबुताई, तू वरचं वरचं आम्हाला काही देऊ नको. तुला जे बिस्किटच्या पाठीमागे जे 2 रुपये 1 रुपया काय काय भेटते तुला, आणि
त्याच्या मागे जे प्रॉफिट मिळेल ते सर्व माझं, दुकानाचा सामानाचा पैसा यांचा आणि वरतून जे म्हणजे घरघंटीचे वगैरे हे काही घेत नाही, बाकी सर्व मीच ठेवते मध्ये.
दळणाचे 5 रुपयाला भेटतात, तिला पाण्याचे भेटतात.
हा किलो मागे. मित्रांनो बघा आता मम्मी आल्यानंतर मी एकदम रिलॅक्स होऊन जाते, कारण की मम्मी जे आहे रात्री दुकान बंद करेपर्यंत इथं थांबते आणि 7-7:30 वाजता मी पण जाते जेवण बनवण्यासाठी, कारण की तुम्हाला माहिती आहे तक्षू लहान आहे, तिला लवकरात लवकर नाश्ता आणि जेवण द्यावं लागतं. आणि तर मित्रांनो बघा आता मी एवढं दुकानाची साफसफाई केलेली आहे, चांगले पैसे पण गल्ल्यामध्ये वगैरे केलेले आहेत, पण तरी पण माझं मम्मीला काही जमलेलं नाहीये. मम्मी तिथून आलेली आहे, पण आता बघा ही पण मम्मी पण कामाला लागली इकडे, साफसफाई करेल आणि मला नंतर बोलवेल 9 9:30 वाजता का बबली आता बघ किती फरक दिसतोय, तू केलं होतं आणि मी केलं होतं म्हणून
म्हणजे बघूताई सगळ्यांचेच आई वडील सगळे साफसफाई करू लागतात.
करू लागतात. हो खरं आहे.
तुमचं कधी पटतच नाही, काना कोपरा सगळं झाडून पाहिजे आम्हाला स्वच्छ.
हा आपण काय वरच्यावर वरच्यावर करणार निघून जाणार, पीठ तसंच आहे.
आता पीठ तू दळण दळलंस तर चक्कीमध्ये आजूबाजूला पीठ आहे, आता हे मम्मीला थोडं आवडणार आहे, मग मम्मी लगेचच झाडून काढते ना.
हा बरोबर.
म्हणून तुला बोलवते की तुम्हाला कशामुळे बोलवतो आम्ही, की तुम्ही त्या कामाची दक्षता घेऊन परत तुम्ही तसं करायला पाहिजे असं.
हा आणि मित्रांनो बघा मम्मी मला सारखी सारखी आली ना तरी पण काही जास्त फायदा नाही मम्मीचा, कारण की मला घरातून बाहेर यावंच लागतं, कारण की मम्मीला प्रत्येक गोष्टीचं जसं तेल झालं, साखर म्हणजे कमीत कमी सामानाचा मम्मीला भाव माहिती आहे.
लक्ष.
बाकी जे आहे ते मला आवाज देते मम्मी का हे काय किलो ते काय किलो म्हणून.
पण बाळा दुकानाचा फायदाच आहे ना तुझ्याकडे मग.
हो फायदा खूप आहे मला, किराणा दुकान काय असं नाहीये का काही प्रॉफिट भेटत नाही किराणा. तर बघा हे लोक पैसे तर घेऊन जातात, पण यांना मला सांगायचं आहे आता चिप्स संपलेले आहेत. बघा तुम्ही पूर्ण जे आहे चिप्स रिकामे झालेले आहेत आणि थोडे चॉकलेट्सच्या बरण्या पण इथे पाहिजेत, कारण की लहान लहान मुलं जे येतात ते पटकन बोलतात हे चॉकलेट नाही ते चॉकलेट नाही आणि पुढे निघून जातात.
पण आता आम्हाला तुम्ही प्रत्येक वेळेला तो शब्द देता की पैसे घेऊन जाता, पैसे घेऊन जाता, पण हे सगळं परत आणून द्यावं लागतं, हे नाही बोलत.
म्हणून पैसे परत तर ते पैसे रिटर्न येतात आणि सामानामध्ये.
कधी आम्ही तुम्हाला 10,000चं घेऊन देतो, कधी 24,000चं घेऊन देतो, तुमचे नेतो आम्ही 2,000 3,000.
खरं आहे ते पैसा. हे बघा किराण्यातला पैसा नाही का तिकडे जातो आणि परत दुकानातच येतो.
मग हे हे याच्यावरच पाहिजे असं लक्षपूर्वक.
किराण्याचा पैसा आपण डायरेक्ट घरी नेऊ शकत नाही. नाही मी ते आता गहू दिले होते थोडा टाइम आधी आणि मग मला तक्षुने आवाज दिला, मी निघून गेली. मी काय एवढी म्हणजे जिम्मेदार व्यक्ती नाही आहे का म्हणजे लगेच ठेवायला. आता आम्ही जात आहे घरी. तुम्हाला तर माहीतच आहे माझ्या चॅनलवरती माझा ब्लॉग आलेला आहे. तर मित्रांनो आता मी ब्लॉग कंटिन्यू ठेवणार आहे, त्यासाठी आता मी घरी जात आहे आणि माझे मिस्टर म्हणजे अजयने आणलेले आहेत चिंबोरी, तर आपण बनवणार आहेत चिंबोरी रेसिपी. तुम्हाला कशी वाटली तर माझ्या चॅनलवरती नक्की जाऊन बघा आणि मम्मीच्या चॅनलला पण खूप खूप जास्त प्रेम द्या आणि असाच सपोर्ट राहू द्या. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा. चला good bye.
Good bye.